आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. भाजपाचे माजी आमदार vilasraojagtap यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. जत तालुक्यातील बिळूर ते बसरगी दरम्यान ही दगडफेक करण्यात आली आहे आणि या संदर्भात पाच जणांविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. हल्लेखोरांकडे आता धारदार शस्त्र सुद्धा आढळलेली होती. विशाल पाटील यांचा प्रचार करण्यासाठी vilasraojagtap हे गेले होते. संजय पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा जगताप यांचा सध्या आरोप दिसतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आणि भाजपाचे माजी आमदार vilasraojagtap यांच्या गाडीवर ही दगडफेक झाल्याचं सध्या समजतंय आणि याच संदर्भात पाच जणांविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल झालाय आणि या हल्लेखोरांकडे धारदार शस्त्र सुद्धा आढळलेली आहेत. तर जत तालुक्यातील बिळूर ते बसरगी दरम्यान ही दगडफेक झाल्याचं समजतंय आणि हल्लेखोरांकडे ही धारदार शस्त्र सुद्धा आढळली आहेत. विशाल पाटील यांचा प्रचार करण्यासाठी vilasraojagtap हे गेले होते आणि त्याच दरम्यान हा प्रकार घडलेला आहे आणि संजय पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आता जगताप यांनी आरोप केलाय.